मुख्यमंत्र्यांनी घेतले मधुकर पिचड यांचे अंतिम दर्शन भाजपाचे नेते मधुकर पिचड यांच्या अंतिम दर्शनाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पोहोचले आहेत त्यांच्यासोबतच दिलीप वळसे पाटील हे देखील पिचड यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी पोहोचले आहेत ता, अकोले तालुक्यातील राजूर येथे त्यांच्या पार्थिवाचे दर्शन घेत त्यांनी मधुकर पिचड यांना श्रद्धांजली अर्पण केली यावेळी राजूर गावात मोठा पोलीस फौजपाटा लावण्यात आला होता दुःखद अशा प्रकारची घटना आहे मधुकरराव पिचड हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दलित वंचित आदिवासींचा आवाज म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं एक केवळ राजकारणी म्हणून नाही तर एक समाज सुधारक म्हणून देखील त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आपल्याला कल्पना आहे की आदिवासी समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा वंचितांमध्ये शिक्षणाचा प्रसार व्हावा याकरता त्यांचं कॉन्ट्रिब्युशन अत्यंत महत्त्वाचं आहे आदिवासींच्या वनजमिनीचा विषय असेल त्यांच्या इतर हक्कांचा विषय असेल याकरता सातत्याने त्यांनी संघर्ष केला आणि विशेषतः मला आठवतं की ज्यावेळी निळवंडे धरणाचं काम हे थांबलेलं होतं त्यावेळी विखे पाटील साहेब यांना मी विनंती केली होती आणि पिचड साहेबांसोबत एक आमची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये साहेबांनी काही समस्या मांडल्या त्या समस्या आम्ही दूर केल्या आणि त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन जे वीस किलोमीटरचं काम थांबलं होतं ते पूर्ण करून घेतलं त्यामुळे आज निवडण्याचं पाणी शंभर किलोमीटरपर्यंत आमच्या शेतकऱ्यांना मिळतं आहे एवढंच नाही तर सातत्याने त्यांचा तेन सा आग्रह असायचा की थोर स्वतंत्र सेनानी राघोजी भांगरे यांचं नाव हे भंडारदरा जलाशयाला दिलं पाहिजे मागच्या काळात तोही निर्णय आम्ही घेतला अतिशय आनंद त्याच्यावर त्यांनी व्यक्त केला होता अतिशय मितभाषी होते पण उत्तम व्यक्त होते सर्वांशी संबंध ठेवणारे होते विविध विषयांचा व्यासंग ज्ञान अतिशय चांगलं होतं कुठलाही विषय मांडत असताना त्या विषयाचा सखोल अभ्यास करून ते विषय मांडायचे त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक सुसंस्कृत आणि वंचितांचा आवाज असलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व हे आज आपल्यातनं निघून गेलेलं आहे याचं आम्हाला सर्वांना दुःख आहे मी आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो सगळे आमदार एकीकडे शपथ घेत असताना विरोधी आमदार मात्र मला असं वाटतं की कुठेतरी लोकशाहीचा हा अपमान आहे आणि जनतेने ज्यांना निवडून दिलं त्यांनी शपथ घ्यायला नकार देणं म्हणजे निवडून देणाऱ्या जनतेचा अपमान आहे आपण दुसऱ्या गोष्टी करता रिपोर्ट एसबीएन मराठी अहिल्यानगर